गंभीर टास्कला चेष्टेमध्ये खेळताना दिसत आहेत घरातली माणसं. घरातल्यांना एक टास्क दिला आहे बिग बॉसने, कॅप्टनची टास्क, जिथे दुसरा कॅप्टन नवीन कॅप्टन बनायसाठी हा टास्क परफॉर्म करायचा आहे. पण घरातल्यांना स्वतःला प्रायोरिटी न देऊन दुसऱ्यांना प्रायोरिटी द्यायला जास्त मजा येते. स्वतःसाठी न खेळताना दुसऱ्यांसाठी खेळायसाठी त्यांना खूप फार मजा येताना दिसते. जिथे नमस्कार, मी श्वेता तुमचं स्वागत करते ई बज मराठीमध्ये, जिथे मी तुम्हाला सांगणार आहे बिग बॉस मराठी सीझन पाचवा ह्याचे काही अपडेट. जिथे बिग बॉसने कॅप्टन्सी टास्क दिला आहे घरातल्यांना, जिथे त्यात ते परफॉर्म करणार आहेत सात लोक, निकी, अरबाज, घनश्याम, सूरज, जान्हवी, योगिता आणि निखिल. हे सात लोक प्लेयर्स आहेत जे परफॉर्म करणार आहेत ह्यात, आणि बाकीचे जे आहेत ते बघणार आहेत बसून. आणि संचालक आहे जे अभिजित सावंत, ते संचालकला डिसाईड करायचे की कोण किती खेळत आहे आणि कसं खेळत आहे आणि कोण जिंकणार आहे. तर टास्क हा आहे की बिग बॉसने फ्रेंच फ्राईजचे स्टिक्स दिले आहेत, फ्रेंच फ्राईजचे काटे दिले आहेत आणि सात, सहा, पाच, चार, तीन, दोन असे हे अलॉट करून ठेवलेले आहेत. आणि जे बाकीची जी टीम बी आहे ती लोक सिलेक्ट करणार, ती लोक डिसाईड करणार की सात कोणाला भेटणार आणि एक कोणाला भेटणार फ्रेंच फ्राईज. तर त्याच्यावरती आहे. आणि ज्यांना जे भेटले बजर वाजल्याच्या नंतर एकामेकांचे फ्रेंच फ्राईज खेचू शकतात. तर ह्याच टास्क मध्ये खेळताना खूप धमाल पण झालेली आहे आणि छोटीशी भांडणं पण होताना दिसली आहेत सूरज आणि अरबाज मध्ये, जिथे अरबाज तर तुम्हाला माहिती किती स्ट्रॉंग आहे आणि बॉडी वॉडी आहे, आणि सूरज पण तुम्हाला माहिती आहे ते त्यांच्यात मतलब जेवढे स्ट्रॉंग नाही आहेत, पण तरी त्यांनी खूप चांगलं खेळताना दिसलं. आणि जिथे अरबाजचं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांना बुक्की मारली, पण तसं काही नाही झालं, कारण की टास्क टास्क मध्ये वडावडी चालली आहे, एकामेकांचे स्टिक्स घेतात, एकामेकांचे फ्रेंच फ्राईज घेतात, तर ते थोडंफार तर लागणार आहे. पण अरबाजने त्याचा एवढा मोठा इश्यू बनवला आणि अरबाज विसरलेच वाटतं की ते किती स्ट्रॉंग आहेत आणि त्यांची बॉडी वाटतं ते विसरलेत की त्यांची बॉडी कशी आहे. सो त्यांनी पहिलं जाऊन तर बघायला पाहिजे की त्यांची बॉडी, कारण की सूरज एक मतलब त्यांच्या कम्पॅरिझन मध्ये काहीच नाही आहे. पण हे अरबाजला वाटतं ते त्यांच्या माइंड मधून, त्यांच्या डोक्यातून ही गोष्ट निघून गेली. जिथे संचालकने पण आपले फेअर गेम खेळताना दिसले, अभिजितने फेअर गेम खेळला आहे, त्यांनी कुठे अनफेअर नाही केलं, त्यांनी जे आहे तसं केलं. पण ट्विस्ट इकडे हा येतो की सगळे प्लेयर्स निघून गेल्याच्या नंतर लास्टला राहतात तीनच, जे की आहे जान्हवी, अरबाज आणि निक्की. तर हे तर तिघी बेस्ट फ्रेंड्स आहेत. तर इकडे ह्यांना खेळायचं होतं स्वतःसाठी, कॅप्टन बनवायचं होतं स्वतःसाठी, पण जान्हवी आणि निक्कीने अरबाजला कॅप्टन बनवून दिले स्वतःसाठी न खेळता. इझिली अरबाजला कॅप्टनशिप दिली आहे. आता हे क्लिअरली दिसतंय की हे लोक फ्रेंडशिपसाठी खेळत आहेत आणि मला नाही वाटत लोक ट्रॉफी उचलायला आले. ते फ्रेंडशिप मध्ये तसंच अरबाजला पुढे जाऊन देतील मला असं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आमच्या बरोबर असेच जुडले राहा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आमच्या बरोबर असेच राहा.